श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, उद्या आहे 27 एप्रिल वार रविवार आणि उद्याच्या दिवशी आलेली आहे चैत्र अमावस्या आणि या चैत्र अमावस्येच्या दिवशी आपल्याला उंबरठ्यावरती फक्त एक वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. जर आपण अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवली तर आपल्या घरामध्ये कटकटी, भांडण यासारख्या समस्या ज्या आहेत तर त्या दूर होत असतात. आणि बघा, घरातली नकारात्मक ऊर्जा जी आहे तर ती दूर निघून जाते आपल्या घराची. यामुळे भरभरून अशी प्रगती होत जाते. थोड्या दिवसातच तुम्हाला याचे जे अनुभव आहे, लाभ जे आहे तर ते दिसून यायला सुरुवात होईल. आता बघा, अमावस्येचा दिवस जो आहे तर तो इतका खास आणि महत्त्वाचा मानला जातो की लक्षात घ्या, अमावस्या हा दिवस वाईट नाही. पहिल्यांदा तर आपल्या मनातले जे काही नकारात्मक विचार आहे तर ते आपण काढायला हवे. कुठलाच दिवस हा वाईट नसतो, प्रत्येक दिवस हा सारखाच असतो आणि प्रत्येक दिवस हा खूप खास विशेष महत्त्वाचा असतो. फक्त आपल्या मनाची नकारात्मक ऊर्जा ही उतरत असते. तर बघा, हे जे उपाय आहेत तर हे का करायचे असतात, तर आपल्याला नकारात्मक ऊर्जेला बाहेर काढण्यासाठी आणि आपल्या मनामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढविण्यासाठी आपल्याला अशा ठराविक आणि खास विशेष तिथीवरती असे उपाय करायचे असतात. आपण जर अशा ठराविक तिथीला उपाय केले तर त्या उपायांचं, सेवेचं जे काही पुण्यफळ आहे तर ते आपल्याला नक्कीच लाभत असतं. म्हणून नक्की तुम्ही या चैत्र अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती ही वस्तू ठेवा, याने नक्कीच तुम्हाला जे चांगले लाभ आहेत तर ते तुमच्या आयुष्यामध्ये होणार आहे. आता बघा, अमावस्येचा जो दिवस आहे तर या दिवशी काही गोष्टी मिळाल्याचा नक्कीच तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आपल्या कामातल्या अडचणी म्हणा किंवा घरामध्ये सततची होणारी भांडण आहेत, कटकटी आहेत, वादविवाद आहे. आता ही भांडणं नवरा बायकोमधली असेल किंवा आई मुलांमधली असेल तर या उपायाने नक्कीच तुम्हाला चांगला फरक जो आहे तर तो तुमच्या घरामध्ये जाणवायला सुरुवात होईल. आणि मुलांची जी थांबलेली प्रगती आहे, पतीची जी थांबलेली प्रगती आहे तर ती सुद्धा हळूहळू सुरुवात होईल सुधारायला. त्याचबरोबर एखादा छोटा मोठा व्यवसाय असतो तर तो अचानकपणे ठप्प होतो, अचानकपणे कर्ज आपल्या अंगावरती येतं, म्हणजे कर्ज होत असतं. जरी पैसे उसने दिलेले असतात तर ती व्यक्ती आपल्याला देण्यासाठी टाळाटाळ करते. आपलेच पैसे आपण आपल्याला एखाद्या भिकाऱ्यासारखे मागावे लागतात सतत आपल्याला पैसे पुन्हा द्यायला. तर बघा, अशा समस्या येत असतात. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या, अडचणी ह्या असतातच. बघा, पण या अडचणीवर आपण सहज मात करून आपल्याला पुढे जायचं असतं. आणि जेव्हा आपण अशा प्रकारे खास करून विशेष तिथीवरती काही उपाय करतो, सेवा करतो, तर त्या सेवेचा त्या उपायांचा आपल्याला नक्कीच लाभ जो आहे तर तो मिळत असतो. तर आता आपल्याला उंबरठ्यावरती कोणती वस्तू ठेवायची आहे, कोणत्या वेळेमध्ये ठेवायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. कारण बघा, आपण अशा तिथीला जर काही छोटे मोठे उपाय केले तर त्याचा सकारात्मक परिणाम जो आहे तर तो आपल्या जीवनावरती होत असतो. आणि असे जर उपाय आपण अमावस्या या तिथीला केले तर नक्कीच आपल्या घरातली जी काही वादविवाद आहेत, भांडणे आहेत, मतभेद आहे, इतर समस्या आहे, पैशाच्या अडचणी आहेत तर त्या नक्कीच सुटतात. बघा, उंबरठ्यावरतीच ही एक वस्तू का ठेवायची आहे लक्षात घ्या. आपला घराचा जो मेन दरवाजा असतो, उंबरठा असतो, तर तो अतिशय अत्यंत महत्त्वाचा असतो. त्याच उंबरठ्यामधून घरामध्ये नकारात्मक शक्ती, सकारात्मक शक्ती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये संचार करत असते. त्याच उंबरठ्यामधून माता लक्ष्मीचं आगमन होत असतं. त्यामुळे आपल्याला या उंबरठ्यावरती या सांगितल्याप्रमाणे वस्तू ज्या आहेत तर त्या नक्कीच ठेवायच्या आहे. काही वस्तू जर आपण अमावस्येच्या दिवशी आपल्या उंबरठ्याजवळ ठेवल्या, उंबरठ्यावरती ठेवल्या तर त्याचा अनेक प्रकारे आपल्याला लाभ जो आहे तर तो मिळत असतो, आपल्या घराला मिळत असतो. त्यामुळे बघा, या नकारात्मक शक्ती ज्या आहेत तर ज्या आपल्या उंबरठ्याच्या घराबाहेरच बसलेल्या असतात तर त्या आपल्याला घरामध्ये त्यांनी प्रवेश करू नये यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर उंबरठ्यावरती ही जी एक वस्तू आहे तर ती ठेवायची आहे. हे लक्षात घ्या की जेव्हा नकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये, मनामध्ये प्रवेश करत नाही त्यावेळी सकारात्मक ऊर्जाचा संचार जो आहे तर तो वाढत असतो आणि घरातल्या कटकटी, भांडणे जे आहेत अशा समस्या तर त्या प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या त्या सगळ्या आपोआप दूर होत असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी नेहमी हाच प्रयत्न आपण करायचा असतो की ज्या नकारात्मक शक्ती आहेत तर त्या आपल्या उंबरठ्याच्या बाहेरच राहिल्या पाहिजे. अमावस्येच्या दिवशी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे, त्याचबरोबर अगदी थोडंसं दही आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे, तर चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. दह्यामुळे बघा जे काही दोष आपल्याला लागलेले असतात तर ते दूर होत असतात. गोमूत्रामुळे शरीर शरीराचं शुद्धीकरण होतं. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी आपल्याला अशा पाण्याने स्नान करायचं आहे. घरातील सगळ्यांनी अशा आंघोळीच्या पाण्यामध्ये या वस्तू टाकायच्या आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. त्याचबरोबर घरातले जे आपले देवी देवता आहेत त्यांची पण आपल्याला स्वच्छ, त्यांना पण स्वच्छ स्नान घालायचं आहे, त्यांना पण स्वच्छ करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि पूजा करत असताना, देवांची स्वच्छता करत असताना आपल्याला दही, हळद आणि थोडासा कापूर जो आहे तर याचं मिश्रण तयार करायचं आहे आणि त्याने आपल्याला देवाची स्वच्छता करायची आहे. देवघर जे आहे तर ते आपल्याला छानसं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जे पाण्याची भांडी आहेत ती देखील आपल्याला अमावस्येच्या दिवशी व्यवस्थित स्वच्छ घासून पुसून घ्यायची आहे. आपला मेन जो दिवा आहे तर तो देखील स्वच्छ करायचा आहे प्रत्येक अमावस्येला, पौर्णिमेला. आणि किचन देखील आपल्याला स्वच्छ करायचं आहे. तर या काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत तर त्याचं आपल्याला आवर्जून या नियमांचं पालन करायचं असतं. आता बघा, उंबरठ्यावरती आपल्याला कुठली वस्तू जी आहे तर ती ठेवायची आहे. आता रविवारी अमावस्येच्या दिवशी सकाळी तुम्हाला लवकर उठून स्नान करायचं आहे. नित्य रोजची जी काय आपली देवपूजा आहे तर ती करून घ्यायची आहे. जो दिवा आहे देवघरामधला तो आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि रविवारी संध्याकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. त्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला थोडेसे अखंड तांदूळ जे आहेत तर ते घ्यायचे आहे आणि त्याचा भात शिजवायचा आहे. मीठ न टाकता हा भात शिजवून घ्या. भात झाल्यावरती तो तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावरती किंवा प्लेटवरती किंवा एखाद्या पुठ्ठा असेल पृष्ठक समजा तर त्यावरती तुम्हाला घ्यायचा आहे किंवा प्लेटमध्ये घेतला तरी पण चालेल. त्यामध्ये थोडंसं आंबट दही आपल्याला टाकायचं आहे आणि असा हा दही भात आपल्याला उंबरठ्याच्या बाहेर ठेवायचा आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे तर एक छानसा कणकेचा दिवा बनवायचा आहे. एक मीठ न घालता आपल्याला ही कणिक मळवायची आहे. चिमूटभर हळद त्या कणकेमध्ये घालायची आहे आणि मध्यम आकाराचा दिवा बनवून घ्यायचा आहे. त्यामध्ये सिंगल वात जी आहे तर ती टाकायची आहे. तिळाचं तेल टाकायचं आहे आणि आता तिळाचं तेल तुमच्याकडे जर नसेल तर मग कोणतं तेल टाकावं, तर घरामध्ये तुम्ही जे खाण्यासाठी गोड तेल वापरता तर ते टाकलं तरी देखील चालणार आहे. फक्त त्या दिव्यामध्ये तूप टाकू नका. असा हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि जिथे दहीभात ठेवलेला आहे त्याच ठिकाणी तुम्हाला दक्षिणेकडे तोंड करून हा दिवा लावून घ्यायचा आहे. दिव्याला देखील आपल्याला मनोभावे हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करायचं आहे. आता बघा, दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा मानली जाते आणि असं म्हटलं जातं अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज जे आहे तर ते आपल्या भेटीला येत असतात आणि उंबरठ्याजवळ आपलं उभे असतात आणि जर आपण त्यांचं स्मरण केलं आणि अशा प्रकारे तिथे एक दिवा जर लावला आणि त्यांच्या नावाचा जर एक तुम्ही घास जो आहे दही भाताचा तो तिथे ठेवला तर ते आपल्यावरती प्रसन्न होऊन सुखी संसाराचे आपल्याला भरभरून कृपा आशीर्वाद देतात आणि पृथ्वी लोकावरून स्वर्गलोकी अगदी प्रसन्न होऊन जातात आणि त्यांना देखील सद्गती मिळते. जेव्हा ते पृथ्वी लोकावरून स्वर्गलोकाला जात असतात त्यावेळी त्यांच्या वाटेमध्ये, त्यांच्या मार्गामध्ये कुठल्याच प्रकारचा अंधार राहत नाही. आपण जो दिवा लावलेला असतो त्यामुळे त्यांच्या ज्या वाटा आहेत तर त्या मोकळ्या होत असतात, जे मार्ग आहे तर ते प्रकाशित झालेले असतात आणि यामुळे आपले पितर आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला शुभ आशीर्वाद जे आहेत तर ते देऊन जात असतात. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी रविवारी संध्याकाळी 6 ते रात्री 12 पर्यंत तुम्ही हा जो उपाय आहे तर तो नक्की करा. आपल्या पितरांसाठी या वस्तू उंबरठ्याच्या जवळ नक्की ठेवा. आता बघा, अमावस्या हा दिवस जो असतो तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी देखील अतिशय अत्यंत खूप खास आणि महत्त्वाचा मानला जातो. त्यामुळे या दिवशी संध्याकाळच्या वेळेमध्ये अगदी 5:30 6 ते 7:30 या वेळेमध्ये लक्ष्मी येण्याच्या वेळेमध्ये आपल्याला एक मातीची पंती जी आहे तर ती घ्यायची आहे. त्यामध्ये शुद्ध तूप टाकायचं आहे आणि या दिव्यामध्ये मात्र तुम्हाला जोडवात असते ती लावायची आहे आणि तूपच यामध्ये वापरायचं आहे. दिव्याला देखील आपल्याला तांदळाचं आसन द्यायचं आहे आणि असा हा दिवा तुम्ही मुख्य आपलं जो मेन प्रवेशद्वार आहे तर दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ उत्तरेकडे तोंड करून आपल्याला हा दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करून घ्यायचा आहे. मग तुम्ही देवघरामध्ये तुमच्या उत्तरेकडे देवघरामध्ये उत्तरेकडे तोंड करून दिव्याचं हा दिवा लावला तरी देखील चालणार आहे. कारण उत्तर दिशा ही माता लक्ष्मी आणि भगवान कुबेर देवांची दिशा मानली जाते आणि जेव्हा आपण अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी असा हा दिवा लावतो त्यावेळी माता लक्ष्मी आणि कुबेर देवांचा नक्कीच आपल्याला अखंड कृपा आशीर्वाद जो आहे तर तो मिळत असतो. आणि अमावस्येच्या दिवशी जर आपण उत्तर दिशेला तोंड करून असा दिवा मुख्य दरवाजाच्या बाहेर किंवा आपल्या देवघरामध्ये जर लावला तर आपल्याला धनप्राप्तीचे मार्ग जे आहेत तर ते मोकळे होतात. आणि बघा, जे काही आपले व्यवसाय आहेत, उद्योग आहे, नोकरी आहे तर त्यामध्ये आपल्याला भरभराटी होत असते. आणि म्हणजेच काय, आपले जे काही पैसा येण्याचे मार्ग जे आहेत ते खुंटलेले आहेत तर ते मोकळे होत असतात. आपल्या घराबाहेर जे काही अडीअडचणी आहेत, आपल्या घरामध्ये ज्या काही अडीअडचणी आहे, अलक्ष्मी आहे तर ते आपल्या घराबाहेर निघून जाते आणि माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. कुबेर देवांचा शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. त्यामुळे असा एक दिवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी नक्की उंबरठ्याजवळ किंवा देवघरामध्ये लावायचा आहे. दुसऱ्या दिवशी दही भात जो आहे तर तो तुम्ही घराच्या बाहेर दूर जाऊन थोडंसं म्हणजे पशु पक्षी आहे तर ते खाऊन घेतील. एखाद्या झाडाखाली ठेवा किंवा गच्चीवरती नेऊन ठेवा, म्हणजे जेणेकरून पशु पक्षी कीटक जे आहेत तर ते खाऊन टाकतील. आणि हा जो दिवा आहे त्यामध्ये थोडासा गुळाचा खडा टाका आणि अशा प्रकारे त्यामध्ये एक कापसाची वात जी आहे तर ती काढून टाका. आणि हा जो दिवा आहे त्यामध्ये आपण गुळाचा खडा ठेवलेला आहे, तर हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे किंवा पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित करू शकता. जो लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण पंती वापरलेली आहे मातीची, तर तुम्ही पुढच्या अमावस्येसाठी देखील ती पंती घासून पुसून परत स्वच्छ करून वापरू शकता, काही अडचण नाही. आता ज्यांच्याकडे मातीची पंती असेल त्यांनी पंती घेतली तरीही चालेल, किंवा ज्यांच्याकडे पंती नसेल तर तुमच्या घरामध्ये जो कुठला दिवा असेल तर तो दिवा तुम्ही घेऊ शकता, किंवा सरळ आणि सोपं तुम्ही कणकेचा दिवा बनवला तरी देखील चालणार आहे. फक्त आपल्याला सांगितल्याप्रमाणे असं आपल्याला उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. उद्याच्या दिवशी आपल्याला हळदीचं लेपन जे आहे तर ते आवर्जून आपल्या उंबरठ्याला करायचं आहे. आपला मुख्य मेन दरवाजा जो आहे तर तो स्वच्छ स्वच्छ आणि सुशोभित ठेवायचा आहे, कारण घराचा मुख्य मेन दरवाजा म्हणजे आपला घराचा केंद्रबिंदू असतो आणि आपल्या घरामध्ये चांगल्या वाईट गोष्टी ह्या आपल्या मेन मुख्य दरवाजामधूनच प्रवेश करत असतात. म्हणून आपल्याला दररोज वेळोवेळी आणि अशा ठराविक तिथीला आपल्या मुख्य मेन दरवाजाची काळजी घेणं, आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करणं, पूजा करणं हे खूप गरजेचं असतं. बघा, ज्यावेळी आपण असे छोटे छोटे उपाय करतो त्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये खरोखर बदल होतात. करून बघा. फक्त कोणताही उपाय सेवा करताना पूर्ण विश्वासाने करायची असते. तर चला, अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.